आली लग्नघटी समीप नवरा असं ऐकल्यावर डोळ्यासमोर येतं ते लग्न, नवरा नवरीवर पडणाऱ्या अक्षता, वाजंत्री, वऱ्हाडी आणि लग्नानंतरचं गोडधोडाचं जेवण. असाच एक पण थोडासा अनोखा विवाह सोहळा असलदे येथील दिविजा वृद्धाश्रमात साजरा झाला, जिथे व्हीलचेअरवरून आलेला नवरा होता, ढोल ताशा वाजवणारे वाजंत्री होते, वृद्ध आजी आजोबा वऱ्हाडी होते, चुरमुऱ्याच्या अक्षता होत्या आणि हिरव्यागार मांडवात दागदागिन्यांनी सजलेली नवरीही होती. अगदी वाजत गाजत नाचत नवऱ्या मुलाची वरात मांडवात दाखल झाली आणि मंगलाष्टकांच्या सुरेल स्वरात कुर्यात सदा मंगलम म्हटलं गेलं. वाजंत्री सावधान होऊन ढोल ताशा वाजू लागले आणि इथे अंतरपाट दूर सारून नवऱ्या मुलाने नवऱ्या मुलीच्या गळ्यात माळ घातली आणि मोठ्या उत्साहात साजरा झाला तुलसी विवाह सोहळा. दिविजा वृद्धाश्रमात दरवर्षी साजरा होणारा हा तुलसी विवाह सोहळा कौतुकाचा विषय ठरत आहे. आजी आजोबांच्या भूतकाळातील दुःखाचे अंतरपाट दूर सारत दिविजा वृद्धाश्रमच्या व्यवस्थापक मंडळाने साजरा केलेला हा लग्न सोहळा खरोखर कौतुकास पात्र आहे. ज्या आजोबांचं लग्न झालेलं नसतं अशा आजोबांची निवड या लग्न सोहळ्यासाठी केली जाते. मग त्यांच्या केळवणापासून तांदूळ निवडणे, मेहंदी, हळदीचा कार्यक्रम, लग्नकार्यातील पुण्यवचन, घाणे भरणे असे सर्व विधी रीतिरिवाजाप्रमाणे केले जातात आणि वाजत गाजत वरातही काढली जाते. अगदी सुरेख असं रुखवतही यावेळी सजवलं जातं. या विवाह सोहळ्यावेळी आजी आजोबांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहणारा आनंद काही औरच असतो. ज्या कुटुंब संस्थेपासून हे आजी आजोबा बाहेर पडलेले असतात त्यांना परत कौटुंबिक प्रवाहात आणून उत्साहाने जगण्यासाठी हे सर्व सण उपयोगी ठरत आहेत.
तुलसी विवाहाच्या दिवशी आश्रमात आम्ही खास करून तो एक दिवसाचा तुलसी विवाह सोहळा साजरा करतो. त्यामध्ये आम्ही सर्वप्रथम अगदी सुरुवातीला ज्या आजोबांचं लग्न झालेलं नसतं अशा आजोबांची निवड तुळशीच्या लग्नासाठी केली जाते. त्यांचं सगळ्यात पहिलं केळवण होतं. केळवण झाल्यानंतर त्यांचा तांदूळ निवडण्याचा कार्यक्रम होतो. तांदूळ निवडण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर आजोबांसाठी खास प्रकारे मेहंदीचा कार्यक्रम, म्हणजे त्या कार्यक्रमात सगळ्या आजी अगदी हौशेने भाग घेत असतात आणि आश्रमातील सर्व कर्मचारी वर्ग त्या त्यांना मेहंदी काढण्याचा का हातावर मेहंदी काढत असतात आणि अगदी छान प्रकारे मेहंदीचा कार्यक्रम झाला. मेहंदीचा कार्यक्रम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या संध्याकाळी आमचा जो कार्यक्रम होतो तो म्हणजे हळदीचा कार्यक्रम. हळद अगदी उत्साहाने आणि आनंदपूर्ण आता सर्वजण हळदीचा आनंद घेतात, गाणी, मजा, हळद आणि नवरदेवाला हळद लावली जाते.
हे सगळं झाल्यानंतर जो मेन गोष्ट येते ती लग्न. लग्नविधीत सर्वप्रथम पुण्यवचनाचा कार्यक्रम होतो. पुण्यवचन झाल्यानंतर घाणे भरले जातात आणि घाणे भरले झाल्यानंतर नवऱ्याची वाजत गाजत वरात येते. या वर्षीचे आमचे आजोबा जे आहेत ते दोन्ही पायाने अपंग आहेत, त्यांचे दोन्ही पाय जमिनीला लागत नाहीत, तरीही व्हीलचेअरवरनं आणि कर्मचाऱ्यांच्या मदतीने त्यांचा आम्ही तुलसी विवाह इथे साजरा केलेला आहे. अशा प्रकारे आम्ही जो आश्रमात दरवर्षी आम्ही तुलसी विवाह आणि ही जी दिवाळी साजरी करतो. दिव्य वृद्धाश्रम म्हटल्यानंतर प्रत्येक सण साजरा केला जातो, पण त्या प्रत्येक सण साजरा करण्यामागचा उद्देश एवढाच असतो की कौटुंबिक प्रवाहातनं बाहेर आलेल्या आजी आजोबांना आश्रम व्यवस्थेतही आपलं कौटुंबिक जीवन नवीन माणसांबरोबर एन्जॉय करता यावं, त्यांना नवीन उत्साहाने पुन्हा जगता. कारण बरेच पेशंट आज पेशंट म्हणता येणार नाही, बरेच आजी आजोबा हे अल्झायमा किंवा डेमेन्शिया यासारख्या आजाराने ग्रस्त आहेत आणि त्यांना कसलीच अपेक्षा नाही आहे, ते त्यांच्या विश्वात गेलेले असतात. परंतु त्यांना ह्या सणांनी पुन्हा नवीन उभारी देऊन त्यांना आम्ही मूळ प्रवाहात आणण्याचा प्रयत्न आहे आणि त्याच्यासाठी हे सगळे सण आणि समारंभ आश्रमातील कर्मचारी दिव अहोरात्र प्रयत्न करून हे सगळे सण साजरे करतात. इथे सांगण्याचं एक आणखीन म्हणजे आमची जी प्रोग्रॅम ऑर्गनायझर अश्विनी पटकारे जी आहे ती ह्या सर्व कार्यक्रमाचं अगदी जातीने आयोजन करत असते आणि पूर्ण कार्यक्रम मी मी सूत्रधार आहे पण पूर्ण आयोजन ती सगळं करत असते. अशा प्रकारे आम्ही हा कार्यक्रम इथे साजरा करतो. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.